तुम्ही कुठं गेलते हो रमेशचे बाबा? सारे लोक गावात आहे आज, आणि तुम्ही कुठं होते? कुठं गेलते, कोणासोबत गेलते?
काम नाही राहत का माणसाले? कुठं गेलते, कोणासोबत गेलते म्हणजे मी कोणासोबतच जात असतो का? तर गणपती आणून दिलो ना वावरात गेलो. वावरात बैल नव्हते का? हाय माहीत तुले? तर बस घरच्याच याच्यामध्ये राहतो, गुंतड्यात राहतो सगळी. गणपती आणून दिलो, आरती झाली, आरती केली, आपण वावरात गेलो, बैलाले जरासं सोडलं, त्याले चारलं, पाणी पाजलं, घरी घेऊन आलो.
अमाय हो काय वावरात गेलते का तुम्ही? मला वाटलं का कुठं गेले बापा.
तू या सैतानी दिमाग झालं तू या गंगा, तुझ्या सैतानी दिमागात फालतूचे विचार येतात. बरं रमेश सुनबाई गेलते ना दवाखान्यात, काय झालं, आले का? काय सांगितलं?
मग काय सांगू बापा तुम्हाला आता, काय सांगितलं? हा तेच तर सांगासाठी मी तुमची वाट पाहून राहिली. पुऱ्या गावात मी ना लड्डू वाटली, पुऱ्या गावात. मंडपाजवळ बी गेली होती गणपती मंडळात, तिथं तुम्ही होते नाही. म्हटलं कुठं गेले बापा, घरी आली वाट पाहून राहिली तुमची. तेच तर सांगायचं होतं. आले ना ते दोघंही आले दवाखान्यातून, काही नाही बाकी काही कमजोरी तिले. आता तुम्ही आजोबा होणार आहे डबलचे. <laughs> आता गणपती बाप्पा येणार आहे आपल्या घरी, दुसरा नातू. डबल आजोबा दुसऱ्यांदा.
अरे हे तर मस्त चांगली बातमी दिली तुला.
मग सगळे लोक जरून गेले.
काही बोलतो काय, त्याच्यात काय लोक जोडतील, त्याच्यात काय लोक जोडतील म्हटलं. हा काहीतरी बयाड बांगो.
अहो तुम्हाला काय माहित आहे, मी म्हणू का नाही, मी अशी म्हणू म्हणून पेढे दिले का मा घरी नातू येणार आहे, मा घरी गणपती बाप्पा येणार आहे, अशी म्हणू का नाही. तो दोघा तिघांना म्हटलं तुला माहित आहे का म्हणे नातूच येते म्हणून, नातीन बी येऊ शकते म्हणे. मग काय होय ते, मग जळणच होय का नाही?
काय ले त्याच्यात काय मोठं माहीत पण नातू न नातीन एकच हाय नाही का आपल्या इथं? पहिला नातू, पहिला तर नातूच आहे का नाही एक, आता नातीनच झाली पाहिजे. मी तर म्हणतो आता मला नातीन पाहिजे मस्त <laughs> मस्त नातीन. आजोबा आजोबा अशी माई इकडून माई मिशी ओढण, इकडून माई मिशी ओढण, आजोबा आजोबा माई टोपी काढन, आजोबा आजोबा करून नातीन पाहिजे म्हणजे आता नातीन.
काय नातीन म्हणता हो, नातूच पाहिजे ना. आपल्या घरी दुसराही नातू घे आला ना तर पाहिजे कसे जडून जातील लोक. हा पण घ्या, शांताबाईच्या घरी नातीनच आहे, ते विमलाच्या घरी आहे बा दोन नातू, ते आता झालं ते दुसरं पोरग. आपल्या घरी जर पाठोपाठ पोरत झाले ना तर खरंच जडूनच जातील लोक. नातूच झाला पाहिजे मी तर म्हणतो. काय नातीन म्हणता, नातूच झाला पाहिजे. आपल्या घरी तर राहतील, नातीन तर लग्न करून चालली जाते.
हो हो बरोबर आहे. तो नातू राहते ना, राहते ना, नातू राहीन घरी लाता माराले आणि नातीन तेवढ्या दुरून मग येईन मग सवाराले, असं राहते ते. गंगा नातू पाहिजे हे पाहिजे, जे होईन ते होईन, जे भगवान भगवान चाहन ते दिन. नातू असो का नातीन असो आनंदानं स्वीकार करू, बस एवढं ध्येय ठेवतो. अरे गंगा मला माहीत झालं बा गावामध्ये दोघा तिघांना सांगितलं मध्ये का जैलामध्ये जे गेले होते का नाही पोरं जैलामध्ये, त्याच्यामध्ये आपल्या सीतारामचा हात आहे म्हणे.
काय बोलता व, सीतारामचा हात आहे म्हणे पार्वतीच्या नवऱ्याचा? त्यानं कसं काय काय केलं, त्यानं काय केलं? हं?
तर त्यानंच तर फोन केला म्हणते पोलीस आईले, हं? नाव बदलून मा नाव गुप्त ठेवजा, माय नाव सांगजा नको असंही म्हटलं म्हणते. हा, त्यानंच तो स्वतःच कबूल केलं म्हणते त्यानं आज गणपती बाप्पाच्या समोर का मीच हो, मीच हात, माझ हात होता, मीच फोन केलो, तर पश्चाताप करतो बा मी, आता मी मदत करून तुम्हाला, असं तसं तोच त्यानं स्वतःच कबूल केलं म्हणते बा, असं सांगलं मला असं दोघं तिघांना.
हो काय, लयच कुत्तर दिसते मग मला तो तर. अन काय भेटलं त्याले, काय भेटलं त्याले पोरायले जेलात टाकून? का त्याले सोन्याचा गडा भेटला का बक्षीस भेटलं त्याले?
काय माहित लेकाचं काय भेटलं तर, मी असा कुच्चर आहे तो वा तिरलेवानाचा. मले तर बिलकुल आवडत नाही तो, चरक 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 करतेची बहीण तर. काय म्हणावं आता, स्वतःच्या तोंडानं सांगितलं त्यानं आणि पश्चाताप करतो म्हणते म्हणते का, आता काय म्हणावं आता.
काय म्हणावं म्हणजे, आपल्या पोरायले जेलामध्ये टाकलं होतं त्यानं, आणि काय म्हणा आता जातो मी काढतो त्याला ओढून बाहेर, त्याच्या तंगडेच ओढतो बाहेरच काढतो त्याले. शक्ती कपूर बनते काय तो होतं.
अरे गंगा, आता काय आता तू फालतू तमाशे करतो का गावात? गणपती बाप्पा आहे ना घरी आहे, आपल्या गावात आहे, आता बोल नको काही आता. अ बहीण बा, बहीण तर मी फालतूच सांगितलो इले तो चा बहीण तो. चक्कीच्या नादात तुम्ही नको पडा भाऊजी, तेवढ्यानं काही नाही होणार, किती दैन येतील हा. आणि जे शहरामध्ये तिकडे जेवढ्या दळून देते त्याच्या अर्धी किंवा थोडीशी किंमत कमीच ठेवा लागेल आपल्याला, नाही का? तर तिथून अनुदान कधी भेटते आणि कधी नाही, काही गॅरंटी आहे काय? त्या तोपर्यंत काय करा, तोपर्यंत हेच आपलं चालू द्या. तर मी काय म्हणतो भाऊजी तुम्हाला, तुम्ही चक्कीच्या नादान पडूच नका, चक्कीचा नाद सोडूनच द्या तुम्ही. मी म्हणतो तसं आहे का, आपण का नाही असं करू, मस्त एक भाजीपाल्याचा ठेला लावू सकाळी आणि संध्याकाळी. काय ते भाजीपाल्याचं, ते भाजीपाला परवडन का मायाबीन सारायच्या घरी कारल्याचे वेल आहे, दोडक्याचे वेल आहे ना, काकड्याचे वेल आहे घरी सारायच्या, त्याचाच भाजीपाला निघते ना खाते वावरात वाद्या भेंड्या वांगे भेद्र अजून काय म्हणते आपले बरबटी पेरलं, तेच तर खाणं सरत नाही, 2-3 दिवस ते खातेत, बाकी दिवशी डाळ वरून खातेत आणि हप्त्याचे अजून बाजारले जातेच, तिथून 2-3 भाजीपालाचं घेऊन येते. तर आपल्या जवळचा भाजीपाला कोण घेईन? नुकसान आहे, नुकसान आहे, ते भाजीपाल्यामध्ये नुकसान आहे. जेवढं आणलं तेवढं खपलं तर बरं, नाही तर खराब होते, फेका लागते माबीन पुराच्या पुरं ढोराले मांडा लागते. पैशानं आणून काही त्याचा फायदा भेटत नाही, काही नाही. मला नाही परवडत ते भाजीपाल्याचं. माझी चक्की बरी आहे बा, मला तर जरासं चक्कीचं पाहू दे. आता मी बोललो आता सरपंच भाऊ संग, अजून गोष्ट कानावर टाकली तर सरपंच भाऊ अजून समोर गोष्ट कानावर त्याच्या समोरच्या आपल्या आमदारापर्यंत टाकतील, ते भेटन अनुदान. आज नाही 8 महिन्यावर 12 महिन्यावर भेटून, तोपर्यंत काही मी उपाशी आहो काय? तोपर्यंत माय आहे ना मंदिरचं काम चालू, मी समाधानी आहो, मी समाधानी आहो. ते भाजीपाल्याचं मला नको सांगू बा, तू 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 टाकत असेल तर आता गावले जाऊन टाक, मला नको सांगू. इथं इच्छे लोक मोठे आहे, कुच्चर बी आहे आणि चवण्याचे आहे. मग शिळाच भाजीपाला आणला आणि मग पाणी मारूनच आणला आणि मग गटरातलंच पाणी टाकलं, मला नाही ते ऐकायला ऐकायची घन घन फालतूची. तोटा आहे, तोटा भाजीपाल्यात तोटा आहे बिलकुल.
काय भाऊजी तुम्ही भाजीपाल्यावर लोक बंगले घेऊन राहिले, बंगले बांधून राहिले भाजीपाल्यावर, आणि तुम्ही म्हणता का ढोराले चारा लागते, तोटा आहे म्हणता. तुम्हाला काय अजून धंद्याचं समजलंच काय तुम्हाला? ते नोकरी करणं, नोकरी लोकांची गुलामी, हरामी गुलामी. आपल्याला धंदा करून दोन पैसे भेटले तर परवडते. एक टाइम खाऊन दुसऱ्या टाइम पाणी पिऊन झोपा, पण लोकांची गुलामी नाही परवडली. मी नाही केलं, मी कधी नाही केलं लोकांची गुलामी. मी आपला थोडासा धंदा घेऊन बसलो बस, मा चालते. आता विचार करून राहिलो मी भाजीपाल्याचा धंदा करतो म्हटलं. आता तुम्हाला म्हणून पाहिलं बा इथं तुमच्या गावामध्ये जरासं मोठं गाव दिसलं मला, आणि भाजीपाला कोणी ठेवलं नाही, किराणा दुकान आहे भाजीपाला नाही, आता चालन म्हणलो तर तुम्ही पहिले निगेटिव्ह बोलता बा. काय निगेटिव्हिटी ठेवाच नाही लागत भाऊजी. मला नाही पटत बा ते. तो इथं करूच नको तू, इथं होऊन बी नाही काही नाही. इच्छे लोक घेऊन बी नाही, इच्छे लोक 1 किलो डाळ आणतात आणि महिनाभर खातेत. <laughs> हा, आणि कोणतो भाजीपाला घेऊन महागाचा, ती महाग झाला भाजीपाला. आपल्याला आणता आणताच घाईच येऊन जाऊ. ते चक्की बरी आहे, एक वेळची आणून ठेवली, दळण आले तर दळाचं, नाही तर आपलं बसून राहायचं, ते बरं आहे मा. पार्वतीबाई तू काय म्हणतो, काय बोलते भाऊजी? पाय बरं कसे बोलते. केला नाही का धंदाच चाला? माय पानाचा धंदा हा, मी पानच विकतो. आता किती चांगलं चालते माय, पानावरच तर माय घर पुरं चालून राहिलं, आणि वावरातून येते थोडं थे भाजीपाला म्हणतो भाऊजीला तर पाय बरं हसते.
नाही रे संदीप, ह्या गावात नाही चालत. आपल्या गावात लागन तर तू टाक, आपल्या गावात चालन तर चालन, पण ह्या गावात नाही चालत. इच्छे लोक नाही घेणार आपल्यापासून. ते बेबीबाईच्या दुकानातून तर जास्त माल घेत नाही, तिकडून आणतात बाजारा थैले भरू भरू, पण त्याच्या घरून 10 रुपयाचं 5 रुपयाचं घेते त्याच्या दुकानात. म्हणा भाजीपाला कोण घेईन, ढोराला चारा लागते. बरोबर बोलते ते भाऊजी, ते इथं नाही चालत ते, राहू दे.
पार्वतीबाई तू बी भाऊजीच्या सुरात बोलतो, तू बी भाऊजी सारखीच झाली तू.
ओय सीताराम, बाहेर निघ बरं लवकर. हा, जास्त कुचरपणा करून राहिला तू पापील्या, बाहेर निघ लवकर, काढतोस तू चांगली दोन हात.
हा काय होय, कोण होय बाहेर अंदर ये, कोण होय तो? मला बाहेर बोलावतो काय? ये अंदर या, दम असन तो, हिंमत असन तर अंदर ये. अंदर येऊन काय माहिती हात काय काढतो, काय करतो तो, तोडतो काय तो, हात पाय तोडतो काय तो, कोण होय तो माग येईन तो.
मी होय.
काय काय झालं?
गंगा काऊन हो, काय झालं? काऊन बशी बोलून राहिली पिंकीच्या बाबाले एकदम डायरेक्ट सीताराम भाऊ नाही काही नाही. हा उद्धटवानाचे. तू चुप राह वा पार्वती, तुला सगळं माहित होतं, तू बी शामिल आहे त्याच्यामध्ये. हा जसा नवरा करते न बायकोनं हटका लागते, नवरा काही वाईट करत असला तर बायकोनं हटका, पण तू बी त्याच्या संगत झाली, तू बी आमच्या संग साजरी साजरी गोड गोड राहतं आणि आमच्या लेकरावर तू बी पापी नजर टाकतो काय? हा काय दुश्मनी आहे तुझी? तू काय दुश्मनी आहे रमेश संग, त्या गोल्या संग, त्या विजय संग? बिचारा विजय किती गरीब पोरगा आहे, त्याची माय विमलाताई किती गरीब आहे, त्याच्या संग काय दुश्मनी तुझी वाले? आणि त्या नवऱ्याची तिघाई संग असं केलं तुम्ही दोघांना बी. अम्मा काय केलं म्या, काय केलं बाबा? मले बोलून राहिली तू. हा एकदम सीताराम म्हणतो त्याइले आणि मले बोलून राहिली, काय केलं? काय केलं म्हणता? सगळं माहित असून भोडी भाडी बनता. हा दिसत कशी व, हा अशी दिसत का तोंडावरची माशी बसली तर उडत नाही. हा अशी दिसत मेल्या पाण्याची. पण तू बी लय रमली आहे तू बी. तू दिमाग शातीर आहे, दिसत कशी बाहेर साधी भोडी कशी आहे नाही तू.
काय वय मासंग बोला, मा बायकोले काऊन बोलून राहिली तू बाई? काय होय मासंग बोल, काय होय ते?
हो, त्या संग बोलायला आली मी, तुझ्या संग बोलायला आणि तुझ्यापासून जाब विचारायला आली मी. हा काय केलं होतं मा पोरानं? मा पोरानं त्या विजयनं गोल्यानं काय केलं होतं तू या? तू गाठोडे खाले तू त्या माय बहिणीच्या लुटल्या होतं का मा पोरानं? तर तू त्याले जेलामध्ये टाकला.
अरे बाई ते गोष्ट म्हणतो काय, माफ कर हो बाई गंगाबाई, माफ कर, मान चूक झाली बा, चूक झाली मान, मी पश्चाताप बी केलो ना. मी गणपती बाप्पाच्या समोर सांगितलो मी सगळ्याले, मा तोंडानच सांगितलो मी असं असं केलो म्हणून.
आपण गलत काम करा, आपण चूक करा आणि मग तोंडानच सांगून द्यावा तर मग साजरं होऊन जाते काय? आ तुम्ही केलेले चूक त्याले जो बट्टा लागला त्याच्या नावाले गेला काय? गेला का बट्टा? हा आम्हीच मा मतानं कबूल केलं, तुला माहित होतं आज नाही उद्या माहित होईल ना, उघडीच पडनच प्रकरण, तर मी सांगून देतो ना मा मतानं. हा तर मग काही होणार नाही, माफ करून देईन सगळे. असे कसे माफ करून देईन?
म्हटलो ना बा गंगाबाई, मी म्हटलो ना, मी पोरायले बी म्हटलो मी चूक केली म्हटलो, होऊन गेली मान, मी जरासा याच्यामध्ये होतो, गुरमीमध्ये होतो, होऊन गेलं मान. मी म्हटलो पोरायले मी तुमची मदत करन म्हटलं, गणपती बाप्पाचे सगळे काम मी करन म्हटलं, ते तुम्हाला आराम देतो म्हटलं, असं म्हटलं बा मी पोरायले. पोरं तर मानले, काही नाही होत काका म्हणे, ठीक आहे म्हणे, असं तसं.
पोरं मानले असन, पोराईमध्ये संस्कार आहे, आपल्या गावातल्या सगळ्या पोराईमध्ये संस्कार आहे, कुटू कुटू भरले आहे संस्कार. पण कनी शायने सुरते माणसाईमध्ये संस्कार नाही आहे आपल्या गावामध्ये. शायने सुरते माणसं असे नादानीसारखे कामं करतात जसं तुम्ही केलं.
माफ कर बा गंगाबाई, माफ कर मले, माफ कर बा, होऊन गेलं मानो मानो, माफ कर मले, नाही तर मले सजा दे बा, मार मले, मार, मारतो काय, मारायचं आहे का, मार मले, गावात अर्ध्या गावात लोकांचे देखत मार मले, नाही तर त्याच्यानं बी तुला समाधान नाही भेटन बाई, तर मागड्यात चपला घालून माई वरात काढ, गद्यावर बसून वरात काढ लागन तर गावभरात, मी हू तक नाही म्हणणार, कारण मी चूक केलो, मी माझी चूक मान्य करून राहिलो म्हणून मी एवढं तुले म्हणून राहिलो बाई.
हो कायले, हा कायले तुमची वरात काढन? काही एवढी मोठी चूक केली का? खून केला का कोणाचा? पाय किती झालं ना नवऱ्यानं काही बी केलं ना तरी नवऱ्याच्या चिकून भाग घेईन कोणती बी बायको. हा जे सच्ची बायको राहते ना खरी खरी, हा खऱ्याले खरं ना खोट्याले खोटं, हे बायको नवऱ्याचा भाग घेणच नाही. हा आणि तू नाही तशी पार्वती, लय सादरी समजत होती मी तुले, पण तू तर तशी नाही निघाली. तू तर नवऱ्याचाच भाग गलत त्याच्या चुकीच्या कामामध्ये तू साथ देऊन राहिली त्याले. बोलली नसन जराशी का काहून हो तुम्ही तसं केलं तर करू नका तुम्ही. हा तू बी त्याले साथ दिली असन म्हणून तर तू अशी बोलून राहिली. हे पाय गंगा, मले माहीतच नव्हतं येईन काय केलं हे काय करणार आहे, मले माहीतच नव्हतं काही. मा भावाले, मा भाऊ घरीच आहे पोळ्यापासून, मा भावाले माहित नव्हतं ना हे सगळं. येईन सांगितलं तर मग मी चुपचाप राहिली आणि मग येईन स्वतः तिथं मंडपात सांगितलं. मले काय म्हणतो आता झालं ते केलं ते ना, त्याची चूक त्यानं मान्य केली ना, तेच लय मोठी गोष्ट आहे. त्या पोराईला समजलं पण तुला नाही समजून राहिलं गंगा, तू अजून बोलूनच राहिली. आता त्याला मारतं का बा तू? मारतं का मानवऱ्याले मारतं का तू? हा
मारव बाई गंगाबाई, मार मले मार. चपलीनं मारतं का काडीनं मारतं का बेलन आण मग त्या घरचं, नाही तर बेलनानं मार मार मले. जाऊ द्या जाऊ द्या. अरे सीताराम काय माय बिन मार मार तिच्याच नांदी लागतं काय? जाऊ दे, तू चूक तू चूक तू मान्य केली ना तेच लय आहे, पण यानंतर अशी चूक करतो नको बा. मी म्हटलो ना रामलाल भाऊ, मी म्हटलो पोराईले का मी यानंतर अशी चूक करणार नाही. मी सांगितलं ना बा, आश्वासन दिलो ना मी पश्चाताप बी करायला तयार हो. तुम्ही काय सजा देता मला द्या, देऊ शकता बाई. गंगाबाई काय सजा देता मला दे.
सजा? सजा काय देऊ तुले? तू कोणत्या सजाच्या बी लायकीचा नाही आहे. काय सजा देणार आहे मी?
नाही दे ना, दे. काय सजा देता दे. कुत्र्यावर बसून घुमवता का म्हणजे? कुत्र्यावर बसून घुमा. भाऊजी काय तुम्ही बी मजाक करून राहिले त्या बाई संग. कुत्र्यावर बसा तुम्ही तर कुत्रच मोडून जाईन ना.
हो ना, इथं मी गंभीरपणे बोलून राहिली आणि ते मजाक करून राहिले. कुत्र्यावर बसवू का तुम्हाला? खंडोबा रायावर बसू का? एवढी बी अक्कल नाही काय? अरे गंगा जराशी कमी बोलवा, अक्कल गिक्कल नको काढू. अक्कल नाही राहिली असती ते एवढं मोठं घर नाही चालवलं असतं ते ना. त्या नवऱ्याला सांग पहिले अक्कल शिकव. कुत्र्यावर बसव म्हणते. कुत्रा कोण राहते? कुत्रा बी एक भगवान राहते, खंडोबा म्हणत असते कुत्र्याले. आणि कुत्र्यावर बसतो म्हणते तो गद्यावर बी बसवायच्या लायकीचा नाही आहे आणि कुत्र्यावर बसायची गोष्ट करते. मग अहो तुम्ही चुपचाप राहा ना हो पिंकीचे बाबा, काय तुम्ही बी.
नाही बा, मले जे सजा देतो म्हणणार ते द्या बा मले. आता मी तयार आहो सजा भोगाले, द्या मले. मी चूक केलो, मी मान्य करतो, मला द्या सजा कोणती देता तर.
आता काय आता सजा देऊ? आता तुम्ही चूक मान्य केली म्हणता घडी घडी, आता तुमच्या हात तोंडानं बोलता तर बरं ठीक आहे, याच्यानंतर असं करू नका. गौरी आता आणू का आता सगळे आणू का बोलावून आरतीले? हो आई, तुम्ही घेऊन या आता सगळे आरतीले बोलावून. पूजा तर झाली आपली, सगळी तयारी झाली. तुम्ही सगळे घेऊन या बोलून, बस आरती सुरू करून देऊ. आराध्या बाबा न आराध्याचे बाबा तर तिकडेच आहे, त्याला बोलावून द्या. तेच म्हणतो मी, आपण काय दोघीच आरती करा. लय मोठे लोक असले आरतीत तर चांगलं वाटते, असं गजबजल्यासारखं लागते नाही? मस्त आणतो साऱ्या लोकायले बोलावून घेऊ, सगळेले बोलावून आणून घेतो आरतीले, नाही का? हो आई घेऊन या तुम्ही जा. शांता काकू चला तुम्ही माघारी आरतीले. वहिनी तुम्ही बी चला, गौरी वहिनी चला आरतीले. आराध्या कुठे गेली? अमाय काय घरी आता चाली का आरतीची तयारी झाली का? तू यायची केली पूजा गिजा? हा काकू, मग ना पूजा गिजा काय केली, पुरी तयारी केली आरतीची. म्हणे सगळ्याले बोलावून घेऊन ये म्हणे सटकन म्हणे, म्हणून चला पटकन. काकू चला माघारी आरतीले. म्हणून त्या दिवशी म्हटलं होतं ना म्या, सगळ्यात पहिले आरती माघारी होईल, तर माघारी चाल तू आता. तू आईले बी बोलाव, तू आईले, तू आत्याले, आजीले सगळ्याले बोलावून माघारी चला आता. मी म्हटले शांता काकूले, गौरी वहिनीले म्या बोलावलं, माघारी चला सगळेजण. पहिले माघारी म्हटलं होतं ना म्या, पण माईनं तयारी केली ना बा, जाय म्हणे पटकन बोलावून घेऊन ये म्हणे, पटकन आरती करून घेऊ म्हणे, मग स्वयंपाक करायचा आहे माईले. तर मग माईले नाही करायचा आहे का स्वयंपाक? पहिले माघारी आरती होईल. काकू माघारी चला, पहिले माघारी आरती. पहिले मी आली सांगाले तर पहिले माघारीच आरती होईल. काकू वहिनी चला तुम्ही माघारी आरतीले. हो येतो येतो, चाल तू पिंकी चाल, येतो मी त्या घरी. हा माघरची बी तर आरती करायची आहे व, माघरची आरती कधी करू? माई बी तर तयारी झाली.
काकू, पहिले मा घरची आरती, मग तुमच्या घरची, मग सगळ्याच्या घरची. म्हणू चल तुझ्या घरी, तू आईले बी बोलावतो मी. चाल मा घरी चला पहिले आरतीले. म्हण बा मग मा यायले काय म्हणते तर माई म्हणे मले म्हणून मी सांगायला आली, बोलावले आली सगळ्याले. चल मग मा घरी चाल, म्हण मा यायले. हा चल, मी म्हणतो तू यायले. गौरी कसं? शांताबाई काय कसं? चाल आरतीले. अमाय तुया बी घरची आरती आताच काय? हो झाला ना टाइम आरतीचा. घरची आरती बरोबर 7, 7:30, 7-8च्या मधात केलीच पाहिजे. मी पुरी तयारी केली, पूजा गिजा, फक्त आरती करायची बाकी आहे. मी म्हटलं आवाज देऊन देतो, देत देत आली बा तिकून आवाज. चाल तू बी, तुझी झाली का आरती? माईची बी तर बाकी आहे व. मी बी पूजा केली आणि आरतीले आवाज देवाले निघतच होती मी आता बाहेर. ते पिंकी आली, ते रमाची पोरगी आली, चला आरतीले, चला आरतीले. आता कोणाकोणाच्या घरी आरती आले जावावं? आपल्या घरची करावं का आता मी मा घरची करू त्या घरची करू? मा घरी कोण येईन आरतीले? आता मी त्या घरी येईन तर मा घरी, तू मा घरी येशील तर त्या घरी कोण? आता काय हो बापा, गोंधळच झाला तर आरतीची धामधूमच लागली. आता मले काय म्हणतो बापा शांताबाई, तर मा घरची आरती सोडून आता त्या घरी येऊ का मी? कोणा कोणाला बोलावली तू? येतो म्हणे का सगळे? नाही, ते गंगा म्हणे मा घरची आरती करतो म्हणे मी, तेही बोलावले त्या घरीच येऊन राहिली. आणि विमलाताई बी म्हणे माघरची आरतीचा टाइम झाला म्हणे, मी बी बोलावाले जातो म्हणे, आता तेही त्या घरी येऊन राहिली. मी म्हटलं आता मी पहिले सांगून देतो तुला, तर तू माघरी चाल आरतीले आता. हा आता हो चाल बरं, पाहू आता करू काहीतरी. चला ना व, चला ना आरती करायला. मा पिंकीले पाठवली होती बापा, बोलावून आण म्हणलं सगळ्याले, तर इथं जमा झाल्या का सगळ्या जणी? पाहतो तर. पार्वती मंदात नको घुसू तू बी तुझ्या नवऱ्यावानी. हो पिंकीचे बाबा करते कारस्थान आणि त्याच्यात तू बी साथ देतो. इथं कोणाच्या मंदात घुसून राहिली बाबा मी? गंगा जराशी तोंड सांभाळून बोलत जाय जराशी. नवरा नवरा करू नको, साऱ्याचेच नवरे आहे, काही मलेच नाही एकटीले नवरा नवसाचा, तर नवरा नवरा करून राहिली. आणि मी तुला किती वेळा सांगू का ते पिंकीच्या बाबाने जे केलं ते मला माहित नाही. आता तेच ते गोष्ट घडी घडी करशील का नाही तर तोंड फोडन मी एखाद्या दिवशी, सांगितलं नाही म्हणशील मग. आणि फोड बरं, कशी तोंड फोडतो माय तर. हा लहान आहे तर लहान बनून राह ना. हा माय तोंड फोडशील का? मी जवाया इवायाची सून आहे, मले नातू आहे, दुसरा बी नातू येते माया, आणि माय तोंड फोडतं का तू? हा मी गरीबीन हाव तर मला काही बी बोलान तर काय मी ऐकून घेईन काय? नातू येते तुझ्या घरी तर, मा घरी नाही का पोरगी? मा घरी बी आहे माई पोरगी. हा नातू येते सांगून राहिली मले तर काही बी बोलशील तर ऐकून घेईन का मी? मा घरी आली तू, बोलली तू मा घरी, मा नवऱ्याले बोलली, सगळं लय बोलली तू, मी सहन केली. पिंकीचे बाबा म्हणे मला सजा दे म्हणे, इथं सगळ्याचे देखत अजून तुला डबल इथं काढायची हेच गोष्ट काय गरज होती मग? मी आरतीले बोलावून राहिली सगळ्याले, तुले म्हणलं का काही? तू बी चाल मा घरी आरतीले, तुले बी म्हणून राहिली मी. आणि तू डायरेक्ट अजून तशी म्हणते कारस्थानं करते नसन तसं सांगितली मी तुले, त्याच्यात मले माहित नाही काही पिंकीच्या बाबानं काय केलं ते, तरी अजून डबल तुला हेच गोष्ट काढून राहिली तू. गरीब हाव, गरीबीन हाव, पैसा आदला हाय नाही मापाशी, जास्त वावर शेत नाही आहे, तर मला काही बी बोलशील का तू? हा धन इस्टेट न असन तू मोठी, त्यापाशी वावर शेत आहे, कास्तकारी नाही तू मोठी आहे तू, पण मी बी लहान नाही हाव, वयानं असन त्यापेक्षा लहान, पण का नाही तू असं काही बी बोलशील मले तर मी ऐकून घेणार नाही.
ऐकून घेणार नाही तर मारशील का मला? काय चुप राहा. हा काय बापा कुत्र्या मांजरावाने झगडून राहिले तुम्ही. हा गावात गणपती बाप्पा आले ना, काय या पागल झाल्या काय काय? हा? हो ना बापा, चुप राहा ना व, चुप राहा ना. काय भांडता व? हा एकीमेकी संग भांडता आणि एकीमेकीच्या संग शिवाय राहत नाही. मग लहानसं गाव आहे, एकामेकाच्या तोंडावर तोंड पडते, काहून भांडत राहता तुम्ही? आता आरतीसाठी तेवढ्याचसाठी भांडून राहिल्या काय? बाय माझ्या हो. अहो तुम्हाला नाही माहित, तुम्हाला नाही माहित कोणाले जे. अय शांताबाई माहित आहे तुले? गोल्या, विजय आणि रमेश कोणाच्या यानं जेलात गेले होते? ह्या पिंकीच्या बाबानं पार्वतीच्या नवऱ्यानं फोन केला होता, चोनकी लावली, चुगली लावली तिथं, तेव्हा तर ते पोलीस आले. इंदिरा तू म्हणे ना कसे काय आले? पिंकीच्या बाबानं वय ना सांगितलं फोन करून. आता मागितली ना माफी त्यानं, त्या भाऊने माफी मागितली आणि पश्चाताप केला, तोंडानच त्याची चूक त्यानं कबूल केली. तर मग काय नाही आता तू पर लावतो घडी घडी थेच ते थेच ते थेच ते, तर जाऊ द्या ना. हा दबली गोष्ट दबू द्या, काय नाही उखरतो तू. आरतीचं पाहा आता सगळ्याच्या घरी एकटे आरतीचा टाइम होते. आता कोणाकोणाच्या घरी जा, कोणा घरी नाही गेलं तर त्याला राग, त्याच्या घरी नाही गेलं त्याला राग. हो तर मी बलावालेच आली, येऊनच राहिली होती मी, शांताबाईच्या घरीच चालली होती मी. आरतीले बोलावतो म्हटलं, माझी तयारी झाली, चला सगळेजण माघारी आरतीले. पण मी पाठवली होती ना पहिले शांताबाई पिंकी आरती का नाही त्या घरी पहिले, पिंकीले मी सारायच्या घरी पाठवली, बोलावून आण म्हणलं सगळ्याले. हो बरोबर आहे तू, बरोबर आहे तू. पहिले पिंकी आली मा घरी, मग मनू आली रमाची पोरगी, आणि मग हे कमला आली. चाल म्हणते आरतीले. आणि माझ्या घरची आरतीची तयारी झाली, मी बी आरतीला येतच होती. आरतीची धामधूम लागली आपल्या गावामध्ये. तर थोडस समजदारीनं काम घ्या, नाही तर आरतीसाठी बी भांडण.
माय बापा देवा रे भगवंता, घे गणपती बाप्पा, आता तूच पाय बापा, आता काय करतो हो शांताबाई आता? हा
काही जास्त करा नाही लागत विमलाताई, नम्र लावा आरतीचे, एका एकाच्या घरी, एका एकाच्या घरी सगळेजण. हा 7 वाजतापासून आपण आरत्या सुरू करू, एका एकाच्या घरी, एका एकाच्या घरी, त्याची झाली त्याच्या घरी, त्याची झाली त्याच्या घरी. हा असं करा तर झगडे भांडणं होणार नाही. तुम्ही म्हणाल माघरी पहिले, माघरी पहिले, अशानं होणार नाही.
हो ना शांता, आता पाय मी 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 सांगतो, सगळ्यात पहिले आरती शांताबाईच्या घरी, सगळेजण आरतीले बरोबर 7 वाजता शांताबाईच्या घरी पोहोचून जावायचं. तिनं नाही बोलावलं तरी 7 वाजता तिनं तिच्या घरी पोहोचून जावायचं आणि तिच्या घरून मग संग मग संग मग एकामेकाच्या घरी, एकीमेकीच्या घरी आरतीले चला मग. हा बापा अजूनही थोबडं लाल जागा होतो या गंगा, पटलं का नाही पटलं? तुझ्या घरी पहिले काय, तुझ्या घरी करावं का पहिले आरती मग?
नाही ठीक आहे, ठीक आहे, शांताबाईच्या घरी तर शांताबाईच्या घरी, कोणाच्याही घरी पहिले आरती, चला ठीक आहे, पण दुसरी आरती माघरी.
माघारी सातवी आरतीला चालतं हो, माघारी सातवी. हा
तू नाही आणला का हो गणपती? मला तर दिसली नाही तू गणपती आणताना.
घरचाच बसवली मी.
असं बरं, चला मग आता शांताबाईच्या घरी आरती आणि तिथून बघ मग एकामेकाच्या एकामेकाच्या घरी. हा चला.